नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आजी इकडे सांगत असतात की ही अशीच लक्ष्मीची पावलं खूप वर्षांपूर्वी या घरात आली होती, जेव्हा सात्विकाने हे व्रत केलेलं होतं. आणि इकडे वल्लरी म्हणत असते, पण तरीही एक गोष्ट मात्र आई तुम्ही विसरताय, वाण तर लोखंडे वहिनींनी लावण्यालाच दिलेला आहे. पण आजी म्हणतात जरी वाण दिलेला असला तरीही एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजेच की काहीही झालं तरीही हा आशीर्वाद जो आहे देवीचा आशीर्वाद ईश्वरीलाच मिळालेला आहे. त्यामुळं हा कुंकुवाचा करंडा देवीच्या पायाचं कुंकू हे ईश्वरीलाच मिळणार आहे असं म्हणत आजीने तो मान तिला दिलेला असतो. परंतु ईश्वरीला आजी म्हणते की काही झालं तरीही माझ्या मनात नसताना हे लग्न झालेलं आहे, त्यामुळं मी तुला अजूनही सून म्हणून स्वीकारलेलं नाही, अशा पद्धतीने आजी ईश्वरीला बोलतात. तेव्हा मात्र इकडे ईश्वरीला खूप वाईट वाटतं. ईश्वरी रूममध्ये येते, खूप रडत असते, वाईट वाटत असतं. तेव्हा अर्णव म्हणत असतो की माझ्या मिस इंदोरच्या चेहऱ्यावर असा उदासीपणा चांगला नाही दिसत, आजीलाही थोडासा वेळ दे ना, तिलाही कळेल तिचं काय चुकतंय ते, कारण तू तशी नाही आहे. आजीच्या मनात उगीचच तो तसले विचार निर्माण झालेले आहेत. तेव्हा ईश्वरी म्हणते की आपल्यामुळं आपल्यामुळं या वयात आजींना हा त्रास सहन करायला लागत आहे आणि हे सगळं बोलणं चाललेलं असतं. तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे की या सगळ्या गोष्टी जेव्हा घडत असतात नेमकं त्याच वेळेस इकडे अर्णव आणि ईश्वरी आता दोघंही बोलत असतात. ईश्वरीला मात्र खूप वाईट वाटलेलं असतं. ईश्वरी म्हणत असते की हे सगळं काय होतंय, म्हणजे एवढं सगळं झालेलं आहे आणि तरीही अशा पद्धतीने आजी आपल्याबद्दल बोलत आहेत, मान्य आहे मला. पण अर्णव म्हणत असतो की मला कळतच नाही. आणि अर्णव तिच्या हातातली ब्लँकेट खेचत असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते एक बोलू का? अर्णव म्हणतो तू बोलतच असते आणि म्हणत कानात बोटे घालतो. तेव्हा मात्र अर्णवला ती म्हणते अर्णव सर. तेव्हा अर्णव म्हणतो काय? तेव्हा ती म्हणते तुम्ही ना ब्लँकेटची घडी ना खूप घाण घालता, असं जेव्हा ती सांगते आणि दोघंही हसू लागतात. तेव्हा अर्णव म्हणतो ही स्माईल मला तुझ्या चेहऱ्यावरती हवी आहे आणि यासाठी तर मी हे सगळं करत असतो, असं तो सांगत असतो. आणि ईश्वरीला म्हणतो की माझ्या बायकोच्या चेहऱ्यावर उदासीपणा चांगला दिसत नाही. इकडे राकेश हा दुसऱ्या दिवशी सकाळी खूप उशिरा उठतो. राकेश म्हणतो की काय झालंय, नक्की अर्णवनेच काहीतरी केलेलं असणार आहे म्हणून मी एवढा झोपून राहिलेलो आहे. खरं तर कोजागिरीच्या चंद्राच्या प्रकाशात मला आणि ईश्वरीला वेळ घालवायचा होता आणि हे सगळं काय झालं? बरं ठीक आहे, काहीही झालेलं असलं तरीही अजून वेळ गेलेली नाही, त्यामुळं मी अजून काहीही करू शकतो. त्या अर्णवला काय वाटलं?
की तो अशीच मजा करेल आणि माझ्या माझे सगळे डाव उलटून लावेल? नाही, हे कधीच शक्य नाही, असं कधीच होणार नाही, असं तो बोलत असतो. तेव्हा मात्र इकडे सगळेजण बसलेले असतात, डायनिंग टेबलवरती असतात, नाश्ता करत असतात, अर्णवसुद्धा असतो आणि ईश्वरी खरंच अंजली म्हणते की तुझं ना मला कौतुक वाटतं, म्हणजे एवढं रात्रभर जागरण केलेलं होतं तरीही सकाळी उठून सगळ्यांसाठी तू नाश्ता बनवलास. तेवढ्यातच राकेश तिथे येतो आणि म्हणतो गुड मॉर्निंग, तुम्ही सगळ्यांनी मला मिस केलं असेल ना, अर्णव ईश्वरीजी तुम्ही दोघांनीही मला मिस केलं असेल. तेव्हा अर्णव म्हणतो की नाही, कारण मिस करायचा प्रश्नच येत नाही आहे. कसं आहे माहिती आहे का, तुम्ही कधी असता का, चार चार महिने तुमच्या सोशल वर्कसाठी तुम्ही बाहेरच असता, त्यामुळं तुमच्यासोबत ब्रेकफास्ट करण्याची अशी सवयच राहिलेली नाही आहे ना, त्यामुळं आम्ही काय तुम्हाला मिस नाही केलेलं, असं अर्णव स्पष्ट सांगतो. अंजली म्हणते चिंटू काय हे? तेव्हा अर्णव म्हणतो नाही का ताई, बरोबर आहे ना, सांगते बाहेरच असतात की नाही. मग इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघंही बोलत असतात. नेमकं घडतं काय, ईश्वरी ब्रेड घेणार असते त्यावेळेस राकेश मुद्दामच ईश्वरीने ब्रेड घ्यायला हात ठेवला की तिच्या हातावरती हात ठेवतो. अर्णवचं सुद्धा लक्ष जातं आणि ईश्वरी त्या क्षणी हात बाजूला काढते आणि मग अर्णव ईश्वरीला म्हणतो की घे, आणि राकेश सगळ्यांच्या समोर मुद्दामच ईश्वरीशी म्हणतो की हां सॉरी हा, तुम्ही घ्या. ईश्वरी म्हणते की नाही नको, आणि ईश्वरी बाजूला पाहत असते. अर्णवच्या या सगळ्या गोष्टी लक्षात आलेल्या असतात आणि अर्णवने ठरवलेलं सुद्धा असतं की या राकेशला चांगलीच अद्दल घडवायची. आता राकेश त्याच्या पुढचा डाव खेळतो, तो म्हणजे राकेश आता एक गोष्ट करतो आणि ती म्हणजेच की खाली बसतो, त्याचा मोबाईल खाली पडलाय असं दाखवतो आणि त्याचबरोबर राकेश आता एवढा घाणेरडेपणा करतो की तो टेबलच्या खाली बसलेला आहे आणि ईश्वरीच्या पायांवरती हात फिरवत आहे, त्याची बोटं फिरवत आहे. ईश्वरी एकदम धक्का बसल्यासारखी पाहते. तेव्हा अर्णवला ती खुणवून सांगू लागते की तो खाली बसलाय आणि तो त्रास देतोय. अर्णवच्या ही गोष्ट लक्षात येते आणि अर्णव त्या क्षणी खाली वाकून पाहायला लागतो. तेव्हा राकेश म्हणतो की नाही नाही, माझा मोबाईल मोबाईल पडला होता ना, हां बघू त्याचा कॅमेरा नीट आहे का, असं म्हणत आता मुद्दामच राकेश एक गोष्ट करतो, तो म्हणजे फोटो काढून बघतो आणि ईश्वरीकडे त्याने कॅमेरा फिरवलेला असतो. ईश्वरीला कळायचं बंद झालेलं असतं, कारण ईश्वरीने रात्रीच अर्णवला सांगितलेलं असतं की मला सारखं असं वाटत राहतं की तो आपल्याकडे पाहतोय, मला भास होतात या गोष्टींचे, मला कळत नाहीये. तेव्हा अर्णव म्हणतो की काळजी करू नको, जोपर्यंत मी तुझ्यासोबत आहे तोपर्यंत काही होणार नाही, मी आहे ना, आणि मी शेवटपर्यंत तुझ्यासोबत असणार आहे, असं ईश्वरीला अर्णव सांगत असतो. त्याचबरोबर राकेश हा इतका मूर्खासारखा वागत असतो. सगळेजण बसलेले आहेत. मग अर्णवला राकेश म्हणू लागतो की इंदोरी पोहे नाही रे, मला तर ना इंदोरी जिलेबीच हवे, तू सांगायला पाहिजेस ना रे ईश्वरीला. तेव्हा अर्णव म्हणतो की कसं आहे माहिती आहे का, जास्त गोड खाऊ नका, डायबिटीज होईल.
असं अर्णव ते त्याला सांगत असतो. आणि मग तो म्हणतो की मला कुठं डायबिटीज वगैरे काय आहे. अर्णव म्हणतो तेच तर सांगतोय ना, होऊ शकतो ना डायबिटीज, म्हणून तर सांगितलंय, असं राकेशला तो बोलत आहे. अर्णव राकेशला जराही नीट बोलत नसतो. इकडे ईश्वरीला मात्र टेन्शन येत असतं की हा माणूस काय करेल काही पत्ताच नाहीये, कोणत्या थराला जाईल काहीच कळत नाहीये. ईश्वरी त्याच्याकडे पाहत असते. अर्णवसुद्धा विचारत असतो. तेवढ्यातच वल्लरीला फोन येतो, कारण तिची मावशी जी आहे पुण्याची ती आजारी आहे आणि लगेच निघालं पाहिजे असं चाललेलं असतं. वल्लरी लगेचच म्हणते की अहो आकाश चला गाडी काढा, आपल्याला लगेच गेलं पाहिजे. मग ते निघालेले असतात. तेवढ्यातच राकेश म्हणतो की मला ना एक सांगायचं होतं, म्हणजे सकाळी मला स्वप्न पडलं होतं ना, तर जेवढी आमची ग्रामदेवी जी आहे ना ती माझ्या स्वप्नात आलेली होती. तर मला असं वाटतंय की अंजली आपण दोघंही आता गेलं पाहिजे. मला असं वाटतंय की आपण दोघांनी देवीच्या दर्शनाला गेलं पाहिजे. आजीला म्हणतो की तुम्हीही चला. आजी म्हणतात की खरंच कालच कोजागिरी झाली, एवढं सगळं झालं, जाऊया आपण. आता हे जायला निघालेले असतात. अर्णव ईश्वरीला काळजी वाटत असते की अचानक हे काय झालं, म्हणजे हा माणूस अचानक का तयार होतोय जायला, हा प्रश्न पडलेला असतो. अर्णवने पाटीलला राकेशच्या राकेशवर नजर ठेवायला सांगितलेले असते आणि सांगितलेलं असतं की त्याला फॉलो करायचं आहे. आणि मग पाटीलला फोन करून सांगितले, पुढचे डिटेल्स दिलेले आहेत, काय करायचं आहे, सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात. तर ईश्वरी म्हणत असते की या माणसाचा काही भरोसा नाही, तो काय करेल कसा वागेल ना मला कळत नाही आहे. तेव्हा अर्णव म्हणतो काळजी करू नकोस, काही होणार नाही आणि मी पाटीलला सांगितलंय ना, तो असेल तिथे. आणि इकडे आता राकेशला नेमकं कळतं की पाटील त्याच्या मागे येतोय. तो आरशात पाहतो, तो म्हणतो हो ओके, याला पाठवलेस का माझ्या मागावरती, बरोबर आहे, काही होणार नाही, नको काळजी करूस, मी कशी वाट लावतो ना ते कळणारही नाही, अशा पद्धतीने बोलणं चाललेलं असतं. आणि मग इकडे आता ईश्वरी आणि अर्णव, ईश्वरी किचनमध्ये असते, स्वयंपाक करत असते, पीठ मळायला तिने घेतलेलं असतं. अर्णव तिथे येतो आणि म्हणत असतो की काय करतेस? ईश्वरी म्हणते हां जेवण बनवते. अर्णव म्हणतो की मीही तुला मदत करतो, असं म्हणत अर्णव ईश्वरीला मदत करतो आणि तो पाण्याचा जग घेतो आणि पाणी त्या पिठामध्ये ओतू लागतो. तेव्हा ईश्वरी म्हणते काय केलं तुम्ही हे सगळं? कारण अर्णवचं लक्षच नसतं, त्याने पूर्ण पिठामध्ये पाणी ओतलेलं असतं आणि तो ईश्वरीकडे पाहत असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते हे सगळं काय होऊन बसलेलं आहे? अर्णव म्हणतो की बास शांत हो, असं म्हणत तो ईश्वरीला शांत करतो. आणि त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे ईश्वरी आणि अर्णव दोघंही पाहत असतात. ईश्वरीने तर डोक्याला हात लावलेला असतो आणि तिच्या हाताचं जे पीठ आहे ते सगळं तिच्या केसांना वगैरे लागत असतं. तेव्हा अर्णव म्हणतो नाही आणि असं म्हणत तिच्या केसाचं पीठ पुसतो आणि तिला म्हणू लागतो की कसं आहे माहिती आहे का, मी सिंदूरच्या कपाळावरती ही छानशी छोटीशी टिकली आहे ना तीच छान दिसते, बाकी काही लागलेलं छान दिसत नाही, असं म्हणत तिच्या तोंडावरती बोट ठेवतो. त्याचबरोबर तिच्या केसात लागलेलं पीठ तो पुसून काढतो. ईश्वरीसुद्धा अर्णवकडे पाहत राहते. म्हणजे या दोघांचा किचनमध्ये छान असा हा रोमांस रंगलेला आहे तो आपल्याला पाहायला मिळत आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.